मिरवणूक निघणार आहे. यंदा श्री गणनायक रथामधून मिरवणूक निघणार आहे. उत्सवाचं यंदा एकशे तेहतीसावं वर्ष आहे. यंदा श्री गणनायक रथामध्ये दगडूशेठ गणपती बाप्पा हा विराजमान होणार आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट तर्फे यंदा kerala मधील श्री पद्मनाभ स्वामी मंदिराची प्रतिकृती ही साकारण्यात आली आहे. या मंदिराला अनुसरून या visarjan रथाची मांडणीही करण्यात आलेली आहे. vishnu चं वाहन म्हणून श्री गणनायक रथावर समोरच्याच बाजूला चार गरुड लावण्यात आलेले आहेत. आठ स्तंभांवरती हा रथ उभारण्यात आलाय. विसर्जनाची जय्यत अशी तयारी ही सध्या सुरू आहे. दरम्यान गणेश दगडूशेठ गणपती मंडळामधूनच याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी shivani pandhare हिनं, पाहूयात.
सध्या मी बेलबाग चौकात आहे. याच बेलबाग चौकाला या मिरवणुकीत प्रचंड महत्त्व आहे आणि याच बेलबाग चौकातून आपण जर माझ्या मागे बघितलं संपूर्ण आहे ती गर्दी आपल्याला पाहायला मिळते आहे. या सगळ्या visarjan मिरवणुकीची लगबग सध्या सुरू आहे आणि आजूबाजूला बघितलं तर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे तो तैनात करण्यात आला आहे. बाजूला बघितलं तर पोलिसांचा मदत कक्ष आहे, सोबतच जी पोलिसांची व्हॅन आहे जी ए आय च्या मदतीनं सगळ्या पुण्यावर किंवा पुण्यातल्या महत्त्वाच्या चौकावर नजर ठेवणार आहे. आणि त्यासोबतच समोर बघितलं तर दगडूशेठ बाप्पांचे जो देखावा आहे तो देखावा असू देत किंवा सगळ्या पुणेकरांची लगबग आहे ती सगळी पाहायला मिळते आहे. माझ्या मागे संपूर्ण रस्ता आहे तो पुणेकरांनी पुणेकर आलेले आहेत आणि या संपूर्ण रस्त्यावर जी आहे ती सगळी मिरवणुकीची लगबग आहे ती आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामॅन विजय राऊत सह shivani pandhare, ABP Majha, Pune.